मी अभिनेता आणि पुन्हा सर्व बांधवांशी संपर्क देणं आवश्यक वाटलं म्हणून माझ्या एका तेवीस नोव्हेंबरच्या पॉडकास्ट मधील दोन वाक्य काढून मध्ये प्रचंड गदारोळ माजला हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आग्र्याहून सुटका या प्रसंगाविषयी बोलताना मायाकडून एक चुकीचा शब्द बोलण्याच्या ओघात गेला होता आणि त्यावरनं अनेक शिवभक्तांच्या भावनांना ठेस लागली आणि त्याबद्दल मी जाहीर माफीही मागितली माझं त्यातलं म्हणणं एवढंच आहे की मला तो शब्द असा विषय नव्हता तर महाराजांच्या राजनीती बोलायचं होतं त्याचं कारण त्या विषयावर अनेकांनी व्हिडिओ केलेले आहेत सरकारांपासून अनेकांची कागदपत्र त्याविषयीची उपलब्ध आहेत मला फक्त महाराजांनी हुंडीवटून राजकारण कशा पद्धतीने केलं आणि सुटका करून घेतली हिंदवी स्वराज्यासाठी हा विषय बोलायचा होता पण लाच हा शब्द बोललो आणि त्यामुळे अनेकांच्या भावना दुखावल्या त्याबद्दल मी जाहीर माफी मागितली आजही परत मागतोय आज एक नवीन विषय परत समोर आलाय भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मी काही वक्तव्य केलंय असा छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची भूमिका करताना त्याच्यामध्ये एका प्रसंगामध्ये एक विषय होता की वेदांमधलं एक वाक्य आहे धर्मोश्चर्या जगन्य वर्ण हा पूर्णम पूर्णम वर्णन आपद्यते जाती परिवृत्त हो म्हणजे कोण कुठल्या घरात जन्माला आला याच्यावर त्याची जात ठरत नाही तर तो काय कर्म करतो याच्यावरती जात ठरते गुणकर्म विभागशा असं जे गीतेमध्ये म्हणलेलं आहे ते आणि त्याचा उल्लेख त्या मुलाखतीमध्ये करताना दुसऱ्या एका मी असं म्हणलेलं होतं कारण मी अनेक ठिकाणी शाहू महाराजांवर व्याख्यानं दिली त्याच्यातही हे सांगतो की समजा श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचा विचार केला तर ते भट म्हणून जन्माला आले तरी हातात तलवार घेतल्यामुळे क्षत्रिय ठरतात या न्यायाने मी म्हणलं होतं रामजी सकपाळांचे चिरंजीव भीमराव आंबेडकर हे अभ्यासाने इतके मोठे झाले की त्या अर्थाने ते ब्राह्मण ठरतात हे वेदांमधलं जे वितरण आहे चातुर्वर्णाचं चा, त्याविषयी मी बोललो होतो आणि ते गुणकर्म विभागशा आहे असं मी बोललो होतो त्यातलीच दोन वाक्य काढून आज पुन्हा काही लोकांची मन कलुषित करण्याचा प्रयत्न केला जातोय मला प्रामाणिकपणे एवढंच सांगायचंय गेली चाळीस वर्ष या जीवनात वावरत असताना भारतरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर असतील हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज असतील स्वामी विवेकानंद असतील श्रीमंत थुर्ले बाजीराव पेशवे असतील स्वातंत्र्यवीर सावरकर असतील अनेक विषयांवर मी जगभर व्याख्यानं देतो आणि ती अत्यंत या सर्व व्यक्तिमत्वांपुढे नतमस्तक होऊनच देतो चाळीस वर्षात या सगळ्यांचा आदर्श घेऊनच पुढे जाण्याचा प्रयत्न मी आजपर्यंत केलेला आहे हे के ज्यांनी ज्यांनी माझी व्याख्यानं किंवा वैयक्तिक आयुष्य पाहिलंय त्यांना हे सर्व माहिती तरीही हे का केलं जात आहे याविषयी जा मी मात्र अनभिज्ञ आहे मला मात्र मनपूर्वक असं सांगायचंय की ज्या ज्या महामानवांना आपण समोर ठेऊन जगत असतो त्यांच्याविषयीचं कुठलंही वाईट वक्तव्य माझ्याकडनं होणार नाही आणि जर कुणाला तसं वाटत असेल की माझ्याकडनं झालंय तर त्याबद्दल आताही पुन्हा एकदा मी जाहीर माफी मागतोय लक्षात ठेवा राहुल सोलापूरकार हा एक प्रामाणिक भारतीय मायाघडना असा कुठलाही कुठल्याही महाव्यक्तिमत्वाला कदूषित करण्याचा प्रयत्न स्वप्नात सुद्धा होऊ शकत नाही हे मनपूर्वक लक्षात ठेवा पुन्हा एकदा मी जाहीर माफी मागतोय मनपूर्वक धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम भारत माता कीचे